नमस्कार, Maharashtra वार्ताच्या पॉडकास्ट सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, आपण पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग दोन मध्ये आहोत आणि आज आपल्या सोबत आहे sudhir waghmode. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या पॉडकास्ट सिरीजमध्ये.
नमस्कार मॅडम.
sudhir waghmode कोण आहे असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना, तर आज आपण त्यांचा अल्प परिचय जाणून घेऊयात. सर, तुमचा अल्प परिचय आमच्या प्रेक्षकांना द्या.
नमस्ते, मी Sudhir Subhash Waghmode, founder director corner mobile.
हम्म.
आमची एस्टॅब्लिशमेंट दोन हजार सहाला चालू झालेली आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे चाळीसपेक्षा जास्त दुकानं आहेत.
अच्छा, आपण त्यांचा अल्प परिचय जाणून घेतलेला आहे. यासोबतच आम्हाला तुमचा प्रवासही जाणून घ्यायचा आहे आणि सोबतच तुम्हाला सामाजिक कार्यामध्ये काय यावंसं वाटतं हेही जाणून घ्यायचं आहे.
अ, अतिशय सामान्य कुटुंबामध्ये माझा जन्म झालेला आहे. परिस्थिती आमची गरिबीची होती.
हम्म.
सत्तरच्या दशकामध्ये आमचे वडील पुण्यामध्ये आले. ज्यावेळी आमच्या गावाला दुष्काळ पडला होता सातारला, त्यावेळी माझे आजी आजोबा, वडील, त्यांच्या बंधू पुण्यात आले.
हम्म.
त्यांनी रस्त्यावरती भाजी विकली आणि नंतर शाळेला जायचे आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी मध्ये ते देशसेवेसाठी आर्मीमध्ये जॉईन झाले आणि नंतर त्यांनी अम्युनिशन फॅक्टरी जॉईन केली आणि एक कामगार नेते म्हणून मागील ते एकोणीस वर्ष लोकांची सेवा करत आहेत.
अच्छा.
माझ्या बाबतीत माझा बिझनेस आम्ही दोन हजार सहाला चालू केला.
हम्म.
पहिलं छोटंसं दुकान होतं आणि टिंगरेनगर सारख्या एका भागामध्ये जुन्या बाजारातनं मी दीड हजार रुपयाचं काउंटर आणलं आणि तो व्यवसाय चालू केला.
हम्म.
रस्त्यावरती सिम कार्ड विकायचो आणि रात्रभर सिम कार्डचे फॉर्म भरायचो, कारण की एक फॉर्म भरण्यासाठी दोन रुपये कोणाला तरी द्यायला लागायचे. तर ते न द्यावं, आपण स्वतः ते कसे दोन रुपये वाचव, हिथनं छोट्या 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 गोष्टींपासून हा बिझनेस चालू केला आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे चाळीसपेक्षा जास्त दुकानं आहेत आणि एक established brand as a corner mobile आम्ही एस्टॅब्लिश केलेला आहे.
हम्म. अच्छा, आता तुम्ही राजकारणात येण्याचा विचार करतायत, राजकारणात येण्यामागचं कारण काय?
मागील अठरा वर्ष झालंय मी समाजकार्य करत आहे, लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत आलेलो आहे. हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असताना म्हणजे ज्यावेळी मी दुकानात असायचो, लोक यायची, मला भेटायची, मला सांगायची आमचा हा प्रॉब्लेम आहे, आम्हाला कुठेतरी शाळेमध्ये ॲडमिशन हवं आहे, कुठेतरी हॉस्पिटलचं बिल कमी करून हवं आहे, किंवा कुठेतरी पाण्याचा प्रॉब्लेम आहे, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, ड्रेनेजचा आमच्या इथे चोकअप आहे. तर मी मान्यवरांशी संपर्क करून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न करत असायचो. पण हे करत असताना कितीतरी वेळ असायचे की जे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही व्हायचे.
हम्म.
एक प्रसंग असा आला की एक आजी होती, ती माझ्याकडे तिचं काम घेऊन आली की मला म्हणली, मला अशी अशी एक माझी अडचण, हे तू माझे सॉल्व्ह करू शकतोस का? मी म्हटलं ठीक आहे. आणि त्या आजीचा मी प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. तिचं ॲक्च्युली ना हॉस्पिटलची केस होती तिला हॉस्पिटलसाठी मी मदत केली आणि ती ज्यावेळी बरी होऊन आली, तिच्या नातवंडाला घेऊन माझ्या घ मला भेटायला आली आणि मला म्हटली की तुझ्यासारखी लोक राजकारणात येणं गरजेचं आहे. आणि तो आहे ना एक माझ्या लाईफचा आहे ना टर्निंग पॉईंट होता. मी विचार केला की असं का? तर त्या म्हटल्या, मी तुला ओळखत होती, तुझं माझी ओळख होती, म्हणून मी आहे ना तुझ्यापाशी आली आणि तुझं तू माझं काम केलंस, माझं काम पूर्ण झालं, माझी अडचण दूर झाली.
हं. हं.
पण माझ्यासारखे असे कितीतरी असंख्य आज्या असतात की ज्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह नसतात होत, त्यांच्यासाठी कोण, त्यांच्यासाठी sudhir waghmode कोण?
हं.
मी तुला ओळखते म्हणून माझं झालं, मग असंख्य लोकांसाठी कोण? आणि असंख्य आज्या किंवा लोक असे त्रस्त असतात ज्यांना अडचणी असतात. आणि तो माझ्या लाईफचा टर्निंग पॉईंट होता. त्या दिवशी मी घरी आलो, विचार केला आणि मग कुठंतरी मनाला असं वाटलं की आपण लोकांची सेवा करणं गरजेचं आहे, कारण की समाजानेच मला काहीतरी दिलंय आणि समाजासाठी पण आपल्याला करणं कंपल्सरी काहीतरी केलं पाहिजे. समाजसेवा करणं गरजेचं आहे, कारण की आम्ही पण अतिशय गरिबीतनं आलो इथपर्यंत.
हं.
corner mobile एक छोटंसं दुकान टिंगरेनगर रोड नंबर सहाला हे चालू झालेलं होतं. आज आम्ही जर चाळीस दुकानापर्यंत पोहोचलो तर का?
हं.
समाजामधल्या लोकांनीच आम्हाला मदत केली, समाजातल्या लोकच आमचे कस्टमर आहेत, तर समाजासाठी पण आमचं काहीतरी देणं पडतं. म्हणून मी विचार केला की आपण समाज कार्य करत करत असताना एक प्रबळ नेतृत्व किंवा प्रबळ गोष्टींचं जर आपल्याला कुठला उत्तर हवं असतं तर त्यासाठी राजकारणात येणं गरजेचं आहे. असंख्य असे प्रॉब्लेम्स असतात जे लोकांचे आहे ना, जे एक पॉलिटिशियन किंवा एखादं पद असेल तर ते सॉल्व्ह होतात. कारण की मी हे सगळं करत असताना भरपूर वेळा मला काय व्हायचं, कुणाकडे तरी जायला लागायचं.
हं.
ज्यावेळी माझ्याकडे स्वतःहूनच ते पद असेल तर माझ्या एका फोनवरती ते लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात.
हं. आता तुम्ही जसं सांगितलं की तुमचा एक स्वतःचा ब्रँड आहे, व्यवसाय आहे, अ, पण त्यासोबतच समाजकार्य करणं, ह्या दोन्हींचा ताळमेळ बसतो का बरोबर?
नक्की. आज मी एक organised organisation corner mobile establish केलेली आहे. आज जरी मी इथं बसलो असेल तरी माझं सिस्टम आणि प्रोसेस वर्किंग आहेत, माझे शोरूम सगळे रनिंग आहेत. आणि मागील मी ऑलरेडी कितीतरी महिने झाले मी राजकारणात आलेलो आहे आणि लोकांची कामं करत आहे, तर मला वेळ मिळत नाहीये. पण माझे तीन शोरूम ओपन झालेले आहेत. एक डांगे चौक झालं, एक धायरी झालं, एक भोसरी झालं.
हं. हं.
म्हणजे मागील सहा महिन्यामध्ये ऑलरेडी आमचे तीन शोरूम चालू झाले. सिस्टम आणि प्रोसेस सेट आहे सर, मॅडम. त्या कारणाने मला व्यवसाय आणि राजकारण ह्या दोन्ही गोष्टींमध्ये कुठंच अडचण नाही येणार. Because I believe ना की कुठल्याही कार्यामध्ये तुम्हाला सिस्टम आणि प्रोसेस सेट करायला लागते. जसं माझ्याकडे सिस्टममध्ये माझ्याकडे सगळे हेरार्की आहेत, एच आर आहे, टीम लीड आहे, टीम मॅनेजर आहे, बिझनेस हेड आहे, प्रत्येक बिझनेस एक ग्रुप हेड आहे.
हं.
तसं जर मी राजकारणात पण आलो ना तर माझं एक कॉर्पोरेट ऑफिस असेल, त्या ऑफिस एखादं कॉर्पोरेट ऑफिस कसं असतं तसं माझं ऑफिस असेल.
हं.
ज्यामुळे जर तुम्ही आले एखाद्या बँकेत गेल्यानंतर तुम्हाला माहिती असेल तर कॅश डिपॉझिट आहे, इथं तुम्हाला आल्यानंतर विड्रॉल आहे, इथं चेकबुक, चेक ड्रॉप बॉक्स आहे.
हम्म.
असं माझ्याकडे आल्यानंतर तुम्हाला एक सगळे हेड्स असतील की जर तुमच्या लाईटचा प्रॉब्लेम आहे तर ह्या हा असा एक लागलेला असेल बोर्ड की लाईट रिलेटेड ह्या माणसाशी संपर्क साधा, तिथं माणूस बसलेला असेल. पाणी रिलेटेड असेल त्यासाठी एक माणूस असेल, ड्रेनेज रिलेटेड असेल त्यासाठी एक असेल. नगरसेवक मुळात जर आपण म्हटलं गेलं नल, गटर आणि रस्ता या तीन गोष्टींसाठी काम करणारा सेवक आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी म्हणजे फक्त तेच नाही, आरोग्य रिलेटेड असेल, शाळा रिलेटेड असेल, प्रत्येक हेडमध्ये कोण ना कोण माणूस माझ्याकडे असेल जो ह्यावरती काम करेल. जसं आपण आहे ना, माझ्याकडे ना माझे ऑफिस, माझं जी जनसंपर्क कार्यालय पण असेल ते कसं असेल म्हणजे प्रत्येक गोष्टीचा लोकांच्या प्रॉब्लेमसाठी एक माणूस असेल. जर तुमच्याकडं तुमचं पाणी रिलेटेड प्रॉब्लेम असेल त्यासाठी एक माणूस अपॉइंटेड असेल, तुमचं गटर रिलेटेड प्रॉब्लेम असेल त्यासाठी एक माणूस असेल, तुमचा रस्ता रिलेटेड प्रॉब्लेम असेल त्यासाठी एक माणूस असेल, तुमचं आरोग्य रिलेटेड असेल त्यासाठी पण एक डेडिकेटेड मॅन पॉवर असेल. आणि शाळा, तुम्हाला कुठं कॉलेजचे ऍडमिशन्स असतील किंवा काय त्यासाठी पण एक डेडिकेटेड मॅन पॉवर असेल. एक ऑर्गनाइज्ड वे मध्ये मी ह्या सगळ्या गोष्टींचं काम करेन.
अच्छा. आता तुम्ही जसं सांगतायत की समाजकार्यही तुम्ही केलेलं आहे, करत आहात. आता मी तुम्हाला तुमच्या प्रभागातल्या समस्या सांगण्यापेक्षा मला तुमच्याकडून ऐकायला आवडेल की तुमच्या प्रभागात कोणत्या समस्या आहेत?
आमच्या प्रभागामध्ये जर सगळ्यात पहिलं बघितलं गेलं तर रस्त्याची दुरवस्था आहे.
हम्म.
रस्ते कुठं सिमेंटचे झालेले आहेत तर त्याला ऑलरेडी सिमेंटच्या रस्त्यांना क्रॅक्स आलेले आहे. तर कुठं तर असे डांबरी रस्ते आहेत की त्या लोकांच्या घरांची लेवल खालती गेली आहे. म्हणजे आज जर डांबरी रस्ता बनवायचा असेल तर काय होतं, ट्रक येतो, पहिला ऑलरेडी रोड असतो त्याच्यावरतीच डांबर टाकून जातात आणि सात सात इंचाची लेवल मेंटेन करतात, एवढी हाईट ठेवतात.
हम्म.
त्यांनी तसं नाही केलं पाहिजे, रस्ता बनवताना केलं पाहिजे. काय आज लोकांची तर घरं पहिली झालेली आहेत, ऐंशीच्या दशकापासून लोकांची घरं आहेत, त्यांची घरांची लेवल ऑलरेडी खालती आहे. त्यामुळे काय पाऊस झाला की लोकांच्या घरात पावसाचं पाणी घरात येतंय.
हम्म.
रोड तसा नाही ना बनवला पाहिजे. रोड कसा बनवला पाहिजे, तुम्ही ते सगळं पहिलं जुनं खरडून काढा, सगळं काढल्यानंतर मग जी एक्झिस्टिंग लेवल आहे ती लेवल मेंटेन ठेवून रोड बनवणं गरजेचं आहे.
हम्म.
रोड हो, तिथे ड्रेनेज रिलेटेड इश्यू आहेत, आमच्याकडे ड्रेनेज भरपूर जागेवरती ओपन आहेत, लोकांच्या ड्रेनेजच्या लाईन्स छोट्या आहेत.
हम्म.
आणि जर एक प्रामुख्याने मला जर विचार करण्यासारखं वाटलं तर इथे शिक्षणाचा दर्जा वाढवणं गरजेचं आहे. महानगरपालिकेच्या शाळा आहेत पण शाळेंचा दर्जा इतका चांगला नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि हेच मागील पाच वर्षामध्ये आमच्याकडे जर तुम्ही गेलं तर इंटरनॅशनल स्कूल झालेले आहेत, मोठ्या मोठ्या किड्स स्कूल झालेले आहेत, प्री नर्सरी स्कूल झालेले आहेत.
हम्म. हम्म.
पण महानगरपालिकेच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांचा दर्जा वाढवण्यासाठी कोणीच प्रयत्न केलेला नाही आहे. माझं पहिलं जर आपण विचार केलं तर कार्य असेल की मला महानगरपालिकेतल्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाचा दर्जा वाढवणं गरजेचं असेल. शिक्षणाबरोबर कला आणि क्रीडा थ्री सिक्स्टी डिग्री मी एक इकोसिस्टम डेव्हलप करेल. फक्त शिक्षण नाही, शिक्षणाबरोबर त्यांना कला आणि क्रीडा तिन्ही गोष्टींना प्रोत्साहन देण्यात येईल.
हम्म. हम्म. अच्छा.
आपण जर कधी आता पाहिलं तर आपल्या भागामध्ये तरुणांच्या बेरोजगारीचाही बरेच प्रश्न आहेत. व्यवसाय असो किंवा कुठे काम करायचं असेल तर जॉब्सच नाही आहेत. मग उच्च शिक्षण घेतलं तरी जॉब मिळत नाही लवकर. यावर काय तोडगा काढता येईल?
तुम्हाला एक नक्की सांगू का, उच्च शिक्षण भेटल्यानंतर जॉब मिळतो हे फक्त ना लोकांची थॉट प्रोसेस आहे की जॉब मिळत नाही, असं काही नाहीये.
हम्म.
मी माझ्या इकडे जॉब फेअर घेईल. मी दर सहा महिन्याला आमच्या प्रभागामध्ये जॉब फेअर घेईल, ज्या कारणे लोकांना प्लेसमेंट, जॉब प्लेसमेंट मिळेल.
हम्म.
आणि त्याच्यापेक्षा इम्पॉर्टंट सांगतो, आज जे तुम्ही एक पहिला प्रश्न विचारला की मला की आज वस्ती लेवलवरती नोकरी नाही आहे, मी नोकरीसाठी तर मुलांना इन्सिस्ट करेल, पण नोकरी करण्यापेक्षा नोकरी निर्मितीसाठी ते कसं व्यवसायामध्ये येता येईल, त्यांना कसं बिझनेस करता येईल, कसं बिझनेस केल्यानंतर ते अजून पुढे येऊ शकेल, फॅमिली कशी ग्रोथ होईल, ह्या गोष्टीकडे माझा फोकस राहील. कारण की ना आज जर आपण मला कुठलं काम छोटं मोठं असतं हे नाही मला बोलायचं आहे, पण आज वस्ती लेवलला काय होतं, मुलांना आहे ना गायडन्स करायला कोण नसतं.
हम्म.
कमी वयातच आहे ना त्यांना लवकर जॉबला लागायचं असतं, कमी वयातच आहे ना त्यांना घरी कुठेतरी पैसे आणून द्यायचे, म्हणजे घरची परिस्थिती चांगली नसती आणि त्या कारणाने त्यांना शिक्षणाचं महत्व कळत नाही आणि ते लवकरच शिक्षण सोडतात आठवी नववी दहावी मध्ये आणि कुठेतरी ऑफिस बॉय किंवा डिलिव्हरीचं काम करतात.
हम्म. हम्म.
ते काम छोटं मोठं नाही आहे, पण जर त्यांनी शिक्षणाचं महत्व कळालं, त्यांना सांगितलं की तुम्ही बारावी करा, ग्रॅज्युएशन करा, ग्रॅज्युएशन केल्यानंतर काय काय अजून कोर्सेस आहेत, ते लेटेस्ट जे कोर्सेस आज ज्या आपण म्हणतो ना की आता कुठली साईड घेतली पाहिजे, कुठल्या फील्डमध्ये चॉईस केलं पाहिजे, ह्या गोष्टीचं जर ट्रेनिंग दिलं ना स्किल डेव्हलपमेंटचं, तर हंड्रेड पर्सेंट आहे ना मुलांना जॉब पण भेटेल. कारण की आहे ना we are in the developing country. आज जर तुम्ही पुण्याचा डेमोग्राफिकली विचार केला गेला तर इतक्या कंपन्या आज पुण्यामध्ये येतात आहेत. आज तुम्ही मेट्रो झाली, कितीतरी गोष्टी येतात आहेत.
हम्म.
आज पुणे एअरपोर्ट आहे, हे अजून आपलं एअरपोर्ट विस्तारित होऊन अजून मोठं होणार आहे. आज पुण्यामध्ये पुण्याच्या जवळ पुरंदरच्या तिथं इंटरनॅशनल एअरपोर्ट होणार आहे. तर जॉब प्लेसमेंटचं तर ऑपॉर्च्युनिटी एन नंबर ऑफ प्लेसेसवरती मिळेल.
अ, तुम्ही स्वतः व्यावसायिक आहात.
हम्म, हम्म.
तरुणांना अ, व्यवसायामध्ये येण्यासाठी तुम्ही काय सल्ले द्याल?
नक्की बिझनेस मध्ये जर कुठलीही फॅमिली आली ना तर तिचं टर्न अराउंड होतं फॉर नेक्स्ट सेव्हन जनरेशन.
हम्म.
ज्यावेळी तुम्ही नोकरी करता तर एक जनरेशन स्टेबल होती, पण बिझनेसमध्ये ज्यावेळी तुम्ही असता तर सात जनरेशन तुम्ही स्टेबल होता. आणि तुम्ही मगाशी एक प्रश्न विचारला मला की सर तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये नोकरी रिलेटेड लोकांसाठी काय करेल. मला तुम्हाला सांगायचं की पुणे ना एक I T hub आहे आणि त्याच्यापेक्षा महत्वाची गोष्ट आहे की माझ्या प्रभागामध्ये कॉमर्स झोन, जिथं सगळ्या मल्टीनॅशनल I T companies आहेत. आमच्या इथं कॉमर्स झोन झालं, पलीकडे I B M आहे येरवड्यामध्ये, जिथं मोठ्या मोठ्या कंपनीज आहेत. आता मास्टर कार्डच्या कंपनी आलेल्या आहेत. खर्डी सगळ्यात मोठं I T hub आहे आज हिंजवडीनंतर.
हम्म.
पण इथं हे असून पण आमच्या प्रभागातली मुलं काय करतात आहेत की तिथं कुठंतरी ऑफिस बॉयचं काम करत असतात, कुठेतरी
हम्म.
सिक्युरिटीमध्ये कामाला आहेत.
हं.
त्याच्या मागचं कारण काय? त्यांच्याकडे एज्युकेशन आहे पण स्किल डेव्हलपमेंटवरती कोणी काम नाही केलं. मी एज्युकेशन बरोबर स्किल डेव्हलपमेंट म्हणजे जर तुम्हाला एखादा I T कंपनीमध्ये जॉब करायचा आहे तर तुम्हाला काय लागेल? सीडॅकचा कोर्स लागेल, तुम्ही नेटवर्किंगचा कोर्स करणं गरजेचं आहे, सॉफ्टवेअर टेस्टिंगचा कोर्स करणं गरजेचं आहे.
हं.
ह्या गोष्टीकडे मी इम्पॉर्टन्स देईल. मुलांना एक आपण वोकेशनल पण जे ट्रेनिंग लागेल ह्या गोष्टीला माझे प्रायोरिटी आहे.
अच्छा. हे झालं तरुणांच्या बाबतीतला प्रश्न. पण यात आपण जर कधी बघितलं तर पुणे असो किंवा महाराष्ट्रभर असो किंवा देशातला असो, महिलांना असुरक्षित वाटतं.
हम्म. हम्म, हम्म.
तुम्हाला संधी मिळाली तर यावर तुम्ही काय काम कराल?
अं, एकदम फेअर प्रश्न आहे तुम्हाला, कारण की मला पण आहेत ना दोन मुली आहेत. आज मलाही ना काळजी असते. आणि मी मागील सहा महिने ज्यावेळी जनसंवाद यात्रेमध्ये लोकांना फिरत होतो ना, ते एक जागेवर तर प्रसंग असा होता की शौचालय घरात नाही आहेत वस्ती लेवलला, आणि तिथे ना मुलींना ना जर समजा अं, संध्याकाळी किंवा शौचालयाला जायचं असेल रात्री तर त्या आईला ना भीती वाटत असते.
हं. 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 हो.
म्हणजे एकतर आईला बरोबर जायला लागतं किंवा वडिलांना तिच्यावर तिथं जायला लागतं, कारण की त्या शौचालयाची तिथं आहेत ना काहीतरी आपण म्हणतो ना टवाळखोर मुलं आणि ते बसलेले असतात.
हं.
तर सगळ्यात पहिले ना मी सगळीकडे सीसीटीव्ही लावण्याचं प्राधान्य देईल आणि पब्लिक प्लेसेसवरती तर सगळ्यात पहिलं माझ्याकडनं प्रायोरिटीवरती सीसीटीव्ही लावले जातात.
हं.
म्हणजे जर जिथं शौचालय आहे, शौचालयाच्या बाहेर त्या शौचालयाच्या आउटर पेरिमीटरमध्ये सीसीटीव्ही लावण्यात येईल, त्या कारणाने आहे ना लोकांना सेफ्टी राहील. कारण की एक आहे ना कोणतरी तुम्हाला ऑब्झर्व करायला असेल ना तर माणसाला आहे ना कायम भीती असते.
हं. अ, तुम्ही आता जसं सांगितलं, सोबतच मला हेही ऐकायचंय की अशी कोणती ठळक कामं आहेत, ठीक आहे अजून तुमच्याकडे कोणतंही पद नाहीये, पण त्या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये केलेली ठळक कामं कोणती?
हम्म. मी आहे ना खेळ पैठणीचा आहे ना एक पण कार्यक्रम नाही घेतला.
<laughs> बरं.
मी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे ना महानगरपालिकेच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी ना दोन हजार विद्यार्थ्यांना मोफत बॅग वाटप करण्याचा आणि शालेय पुस्तकांचा कार्यक्रम घेतला.
अच्छा.
त्यानंतर मी कुठं डीजे किंवा म्युझिक सिस्टमचा कार्यक्रम नाही घेतला.
हं.
मी सगळ्यात पहिलं समाजाला प्रबोधन करण्यासाठी एक महानाट्य भीमा तुझ्या जन्मामुळे ह्याचा प्रयोग घेतला, ज्यामध्ये चाळीस पेक्षा जास्त कलाकार होते आणि दोन ते तीन हजार लोकांनी ह्या महानाट्यामध्ये सगळ्या गोष्टींचा आनंद घेतला आणि कसं आपल्याला आपल्यामध्ये बदल घडवायला पाहिजे, आपल्या आपण कसं आजपर्यंत आलोय, संविधानाचा अधिकार कसं आपल्याला मिळाला आहे, संविधानाच्या अधिकाराला वापर करून कसं पुढे जायचं, हे केलं मी. आम्ही आहे ना डान्सचे कुठले कार्यक्रम नाही घेतले, आम्ही आरोग्य शिबिर घेतले ज्यामध्ये तीन हजार तीनशे लोकांनी शिबिराचा लाभ घेतला. सत्तावीसशे त्रेपन्न लोकांना आम्ही मोफत चष्मा वाटप केला. एकशे ऐंशी पेक्षा जास्त लोकांचा मोती बिंदूचं ऑपरेशन केलं.
अरे भारीच.
आणि आहे ना तुम्हाला अजून सांगतो, मोफत पीयूसी दिली. कॉर्पोरेशनचे शाळेचे ग्राउंड होते, शाळेला ना स्पोर्ट्स डे होत नव्हता, शाळेचे ग्राउंड साफ करून घेतले महानगरपालिकेचे संपर्क साधून.
हं.
प्रभागामध्ये कितीतरी जागेवरती स्ट्रीट लाईट्स बंद होत्या, स्ट्रीट लाईट्स चालू करून घेतला. कितीतरी जागेवरती ड्रेनेजचे प्रॉब्लेम्स होते, ड्रेनेज लाईन नवीन टाकून घेतली, ड्रेनेज साफ करून घेतले. आणि आमच्याकडे इथे एक स्पोर्ट्स ग्राउंड आहे ज्याला आम्ही मेंटलचं ग्राउंड म्हणतो, म्हणजे जिथं आम्ही लहानाचं मोठं झालो त्या ग्राउंडवरती तर इतका कचरा होता की कमीत कमी ना सात ते आठ ट्रक भरून कचरा निघाला आणि कितीतरी वर्षांचा तो कचरा असा डंप झालेला होता, तो साफ केला.
हं. हं.
लोकांना ना मला संपर्क साधायचे की ना आम्हाला येता जाताना असं नाक बंद करून जायला लागतं, रुमाल बांधून जायला लागतं, इतका घाण वास येतो.
हं.
शाळेचे आहेत ना टॉयलेटची ना अवस्था बघितली असती ना तुम्ही, तुम्ही महानगरपालिकेच्या शाळेमध्ये ना तुमच्या मुलांना टाकणारच नाही. टॉयलेट तुटलेले होते, आठवड्यातनं तो एकदाच साफ करायचा, ज्याला कॉन्ट्रॅक्ट आहे की डेली सकाळी दुपारी संध्याकाळी तीन टाइम वॉश करायचं, आठवड्यातनं एकदाच साफ करायचा.
हं. हं.
मी ते कॉन्ट्रॅक्टवाल्याशी बोलून ते सगळं त्यांना अलाइन केलं आणि त्यांना सांगितलं तुम्ही चेकलिस्ट करायची की कधी कधी मी टॉयलेट साफ केले, आणि टॉयलेट जे सगळे तुटलेले होते टॉयलेट सगळे नीट करून घेतले. आणि फक्त हेच नाही, मी लोकांना तीर्थयात्रेसाठी अक्कलकोट असो, तुळजापूर असो किंवा खंडोबाचा पाळी असो, असं असंख्य जागेवरती लोकांना मी पाठवलेलं आहे.
हं.
हुसेन शाह बाबा दर्गा आहे आमच्याकडे, तिकडे ना उरूस चालतो, मोठ्या प्रमाणात उरूस असतो.
हं.
या भागातले सगळे लोक, सर्व धर्मीय लोक येतात. तिथले जितके पण आचारी होते किंवा तिथं लोक काम करणारे होते त्यांना पण मी शाळेच्या बॅग वाटप केल्या. त्यांनाही सांगितले, जेवढे पण तिथं आचारी आहेत, स्वयंपाक करणारे, त्यांना सांगितलं की शिक्षणाला, तुमच्या मुलांना तुम्ही शिक्षणाचं महत्व कळवा.
हं.
कमी वयामध्ये त्यांना इकडे तुमच्याबरोबर कुठं कांदा कापायला किंवा ह्याला आणू नका, शिक्षणाचं महत्व द्या आणि त्यांना शिक्षणाचं प्रोत्साहन करा आणि त्यांना पुढे न्या. त्यांना पण मी स्कूल बॅग्स वाटप केल्या.
कुठलंही पद नसताना तुम्ही आता मला जे काही सांगितलं की हे कामं केले, ते कामं केले, बरीच लिस्ट ऐकली मी. जर पद मिळालं तर कुठली कामं केली गेली पाहिजे, कोणते बदल मला तुमच्या प्रभागामध्ये पाहायला मिळेल?
हंड्रेड पर्सेंट आहे ना, फर्स्ट प्रायोरिटी देईल मी शिक्षणासाठी.
हं.
महानगरपालिकेच्या शाळेंचा शिक्षणाचा दर्जा वाढवेल, एक इकोसिस्टम डेव्हलप करेल ज्यामध्ये फक्त मुलांना शिक्षण नाही, त्याच्याबरोबर कला, क्रीडा आणि स्किल डेव्हलपमेंटवरती काम केलं जाईल.
हं. हं.
त्यानंतर आरोग्याला प्रायोरिटी देईल. आज आहे ना आमच्या इथे आहे ना राजीव गांधी हॉस्पिटल आहे येरवड्यामध्ये, पण तिथं तुम्ही जावा तिथं काहीच नाहीये, फक्त रेफर करतात ससूनला जावा. ससूनला पूर्ण महाराष्ट्रातनं लोक येतात हो. एवढं मोठं हॉस्पिटल असून तिथं सोयी सुविधा नाहीयेत.
हं.
आरोग्यासाठी मी काम करेल. लोकांचे जे सगळ्यात मोठं म्हणजे एक सर्वसामान्य कुटुंबाला ना तुम्हाला जर वीस हजार रुपये पगार येतो ना, तर आल्यानंतर तुम्ही काहीतरी सेव्हिंग करता, पण कुठला तरी काहीतरी आजार झाला किंवा काही झालं तर तुम्हाला तुमच्या सेव्हिंग्स मधनं सगळे पैसे जातात, त्या हॉस्पिटलला जातात.
हो.
शिक्षण, आरोग्य, रस्ता, रस्ते, लाईट, ड्रेनेज सिस्टम या पाच गोष्टींना प्रायोरिटी देऊन मी असा कामांचा धडाका लावेल ना.
हं.
आज पद नसताना मी जर एवढं केलेलं आहे तर ती स्पीड एक हायेस्ट लेवलवरती असेल.
हं.
मी आहे ना वस्ती लेवलला ना शिक्षणाचं महत्व समजतोय, कारण की ना सगळ्यात जास्त टॅलेंट आहे ना हे वस्ती लेवलवरतीच आहे.
हं.
आणि माझ्या प्रभागामध्ये सगळ्यात जास्त सात वस्त्या आहेत.
हं.
आणि ज्यावेळी तुम्ही वस्ती लेवलवरती काम करचाल ना तर टॅलेंट त्यांना स्किल्ड होईल. कारण की जर तुम्ही विचार केला तर हे जे रॅपर्स असतात, क्रिकेटर असेल किंवा कोण पण मोठा जो आज घडलेला आहे तो वस्ती लेवलवरनच आहे ना.
हो.
तुम्ही आता जस्ट एक गोल्ड मेडलिस्ट आहे एशियन गेम मधले सनी फुलमाली, तर त्यांची परिस्थिती बघा, एका पारावरती राहतात ते.
हं. हं.
मी ज्यावेळी त्यांना भेटलो, त्यांचा मी एक व्हिडिओ बनवला आणि लोकांना सांगितलं, पस्तीस लाख लोकांनी तो व्हिडिओ बघितला. त्यानंतर मला वाडिया कॉलेजच्या ट्रस्टींनी फोन केला की सनी बरोबर त्याच्या दोन भावांना पण आम्ही दत्तक घेतो आणि त्यांचं एज्युकेशन आमच्याकडनं पूर्ण फ्री ठेवतो.
हं. हं.
त्यानंतर आमदार आले, प्रशासनाने त्यांना मदत केली, पालकमंत्री आले, सगळ्यांनी त्याला मदत केली. आणि आज तो एक जो टॅलेंट मेडल आल्यानंतर त्यांनी त्याच्या घरात एका पेटीमध्ये ठेवून कामाला चालला होता, कुठेतरी बिल्डिंगमध्ये जाऊन लाईट नीट करतं, कुठं काय कर, तो टॅलेंट तसाच हे झाला असता.
हं.
तर टॅलेंटला अपस्केल करण्याचं काम मी करेल माझ्या प्रभागामध्ये. एकदा ना तो खेळाडू घडला ना किंवा कोणी कुठल्याही क्षेत्रामध्ये एखादं त्यांनी चांगलं कार्य केलं, तो बाय डिफॉल्ट आहे ना कुठला तरी व्यसन किंवा गुन्हेगारीकडे प्रवृत्त होत नाही.
हं. हं.
वस्ती लेवलवरती जर शिक्षणाचं महत्व समजवलं ना तर मुलं बिलकुल व्यसनाकड आणि गुन्हेगारीकड प्रवृत्त होणार नाही, वळणारच नाही.
वळत.
कारण की
म्हणजे त्यांना योग्य मार्गदर्शन हवं असतं. सपोर्ट हवा.
हंड्रेड पर्सेंट मार्गदर्शनच लागतं.
हं.
मी आहे ना नगरसेवक झाल्यानंतर पण माझे कार्यकर्ते नाही बनवणार, मी मित्रच बनवणार. प्रत्येकाला ना असं हक्काचा आहे ना आपला मित्र वाटला पाहिजे, त्यांनी मला हक्काने फोन केला पाहिजे, अरे यार सुधीरला फोन करू.
हं.
काही अडचण असो, फॅमिली असो, पर्सनल असो किंवा कुठलाही अडचण असेल, they should feel free to talk to me. नगरसेवक आहे ना हा सेवक आहे, एक कुठला अशी मोठी फेम नाहीये.
आता तुम्ही एवढी तुमच्या कामांची यादी मला सांगितली, सोबत दूरदृष्टी तुमची मी बघितली, तुमच्या बोलण्यातून जी जाणवती ती. मला एक उत्तम नेता कसा असायला पाहिजे किंवा कसा असतो, मला ते ऐकायचं.
अं, नेता जर विचार केला ना तर सर्वसामान्यातला हवा, इझी ऍक्सेसेबल पाहिजे. नेत्याला जर भेटण्यासाठी तुम्हाला कार्यकर्त्यांच्या थ्रू जर जायला लागलं ना तर तो नेता नाही आहे.
हं.
तुम्हाला जर आज वाटलं मला माझ्या नेत्यांना फोन करायचंय, मला त्यांना भेटायचंय, तुम्ही त्यांच्या घरी जाऊ शकले पाहिजे. ते कुठेही असल्यानंतर तुमचा फोन त्यांनी घेतला पाहिजे.
हम्म.
तुमच्या अडचणींना सॉल्व्ह करणारा नेता हवाय. तुमच्या सुखादुःखामध्ये तुमच्या खांद्याला खांदा लावून तो उभा असणं गरजेचं आहे. सुखापेक्षा आहे ना तो तुमच्या ज्यावेळी दुःख असतं त्यावेळी तर हजरच असणं गरजेचं आहे. त्यामुळे आहे ना माझा जो हेल्पलाईन नंबर आहे ना तो माझा पर्सनल नंबर आहे, double nine double two eight three nine five nine five. माझा पी ए किंवा माझ्या ऑफिसचा नंबर नाही आहे. कुठलाही नेता आहे ना तो विजनरी असणं गरजेचं आहे. कारण की ना एक विजन आहे ना, तर तुम्ही आज जर सिंगापूर का डेव्हलप झाले हो इतका, आपल्या मागणं येऊन तो देश इतका डेव्हलप झाला,
हम्म.
कारण की तिथले नेते आहेत ना त्यांना एक विजन होतं, त्यांनी विचार केला आणि पारदर्शकता ठेवली, कम्प्लिटली सगळ्या गोष्टी फेअर ठेवल्या, लोकांच्या समोर त्यांनी मांडल्या, करप्शन लेवल झिरो होती तिथं.
हम्म.
त्यामुळे आज सिंगापूर आपल्या देशापेक्षा डेव्हलप आहे. सायन्स, फिजिक्स आणि research वरती भर देणारा ना नेता हवा.
हम्म.
त्याला तो नॉलेज पाहिजे की कसं टेक्नॉलॉजीचा यूज केला पाहिजे.
आता मला अ, शेवटचा प्रश्न तुम्हाला हा विचारायचा आहे की मतदारांनी तुम्हाला मतदान का करायला पाहिजे?
हम्म. मतदारांनी आहे ना मला मतदान का करायला पाहिजे त्याच्यापेक्षा आहे ना असा उमेदवाराला मतदान केलं पाहिजे ना जो शून्यातनं आहे ना त्यांनी त्याचं जग निर्माण केलेलं पाहिजे,
हम्म.
ज्यांनी आहे ना गरिबी पण बघितलेली हवी आहे, ज्यांनी मिडल क्लास पण बघितलेली हवी आणि ज्यांनी श्रीमंती पण बघितलेली हवी. जो शून्यातनं इथपर्यंत आलेला असतो ना तो नेताला लोकांनी मतदान करणं गरजेचं आहे, कारण की त्याला ती जाणीव असते आणि लोकांच्या प्रश्नाची जाणीव ज्याला आहे, लोकांच्या अडचणीची ज्याला जाणीव आहे, अशाच लोकांना लोकांनी मतदान करणं गरजेचं आहे.
हम्म.
अशा माणसाला मतदान केलं पाहिजे ना ज्याला ना त्या प्रॉब्लेम्सला ज्यांनी स्वतः फेस केलेला असेल, त्याला कुठेतरी पाणी टंचाई झाली असेल, त्याला कुठेतरी रस्ता खराब भेटलेला असेल, त्याला कुठेतरी त्याचा ड्रेनेज चोकअप झालेला असेल, त्याला कुठेतरी शिक्षणासाठी अडचण आलेली असेल, हॉस्पिटल रिलेटेड अडचणी आलेल्या असतात, ज्यांनी या सगळ्या गोष्टींना फेस केलं असेल ना असाच नेता लोकांचं कल्याण करू शकतो आणि अशाच नेत्याला लोकांनी निवडून दिला पाहिजे. नेता म्हणण्यापेक्षा मी म्हणत सेवक, कारण की हे पद आहे ना, इलेक्शन आहे ना नगरसेवकसाठी आहे, सेवकच.
तुमच्या प्रभागातील अ, जे काही नागरिक आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
हम्म. एवढं सांगेल मी, एक सुशिक्षित उमेदवाराला निवडून द्या, आपल्यातल्या उमेदवाराला निवडून द्या, जो तुमच्या समोर अवेलेबल असेल अशा उमेदवाराला निवडा, जो कायम तुमच्या सुखादुःखात तुमच्या पाठीशी उभा राहील अशा उमेदवाराला निवडून द्या, आणि ज्याला आहे ना खरंच तुमचं कल्याण करायचं आहे असेच उमेदवाराला निवडा.
हम्म.
मला माहिती आहे माझ्या प्रभागातली लोक आहेत ना खूप हुशार आहेत, त्यांना आहे ना नॉलेज आहे आणि ते आहे ना योग्यच माणसाला मतदान करतायत.
हम्म.
माझ्याकडे ना कुठलं पद नाही आहे मॅडम, पण आहे ना मी तुम्हाला सांगतो, मी आहे ना आमच्या प्रभागातल्या प्रत्येक वृद्धासाठी आहे ना त्यांचा मुलगा म्हणून असेल, प्रत्येक महिलासाठी आहे ना तिचा मुलगा म्हणून असेल, प्रत्येक मुलासाठी ना त्याचा भाऊ म्हणून असेल.
हम्म. हम्म. हम्म.
चोवीस तास आहे ना सगळ्यांसाठी ना मी अवेलेबल असेल. एका हकावरती, एका एका आवाजावरती त्यांनी मला फक्त फोन लावायचा आहे, त्यांच्यासाठी मी अवेलेबल असणार आणि त्यांच्या त्यांच्या बरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभा असणार. ज्यावेळी आहेत ना महिला, मुलं, ज्येष्ठ काही पण खरेदी करायला जातात ना, त्यावेळी ना जस्ट बेसिक कांदा किंवा टोमॅटो पण खरेदी करायचा असेल ना, तुम्ही निवडून देत निवडून घेता, जे चांगलं आहे ना त्यालाच तुम्ही बाजूला काढता. कपडे पण खरेदी करायला गेला तुम्ही सिलेक्शन करता, हे चांगलं आहे तेच घेता, हा आमच्यासाठी शर्ट चांगला दिसेल, हा शर्ट माझ्यासाठी चांगला दिसेल, तेच करता. पण ज्यावेळी तुम्हाला इलेक्शन असतं, ज्यावेळी तुम्हाला नेता निवडून द्यायचा असतो, का हो तुम्ही विचार नाही करत हा चांगला आहे का, हा आमचं काम करेल का? तर सिलेक्शन केलं पाहिजे. कारण की ज्यावेळी तुम्ही एखाद्या पॉलिटिशियनला निवडून देत असता, तो पुढच्या पाच वर्षासाठी तुमचे विकास कामं करण्यासाठी तुमच्यासाठी अवेलेबल असणं गरजेचं असतं. म्हणून माझं मत आहे की लोकांनी इलेक्शनमध्ये निवडून देताना नक्की विचार करणं गरजेचं आहे, सिलेक्शन करणं गरजेचं आहे. कुठल्या तरी एखादा ट्रेंड किंवा एखाद्या फ्लो मध्ये जाऊन डिसिजन घेणं गरजेचं नाही आहे. तो इंडिव्हिज्युअल कसा आहे, तो इंडिव्हिज्युअलचं काम कसं आहे, तो कुठला पक्षाचा आहे, काही घेणं देणं नाहीये. तो इंडिव्हिज्युअल ॲज अ कॅरेक्टर कसा आहे, ॲज अ सोशल वर्कर कसा आहे, ॲज अ आमच्यासाठी पुढं कसा अवेलेबल असेल, अशा माणसाला निवडून देणं गरजेचं आहे. कारण की आहे ना, तुम्ही ज्याला निवडून देता ना, तो पुढचे पाच वर्ष प्रभागाचं भविष्य ठरवत असतो. विचार करायला पाहिजे ना मतदारांनी की कुणाला आपल्याला निवडून द्यायचं आहे. माझे आहेत ना मतदार हुशार आहेत, त्यांना माहिती आहे की कुठला उमेदवार निवडून द्यायचा, कुठला योग्य उमेदवार आहे आणि ते त्यालाच निवडून देणार. आणि मला गॅरंटी आहे की ते मला मतदान करणार म्हणजे करणार.
मंडळी, आपण जर कधी पाहिलं तर आपल्या भागामध्ये अनेक नेते आहेत, पण आत्ताच्या पॉडकास्टमधून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी ह्या कळालेल्या आहेत की नेता असायला पाहिजे ज्याला दूरदृष्टी आहे, नेता असा असायला पाहिजे की ज्याच्यासोबत संवाद करणं खूप सोपं आहे, ज्याला तुम्ही तुमचे प्रॉब्लेम सांगू शकतात, ज्याला तू सहज तुम्हाला त्याच्या, त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा तुम्हाला ज्या काही गोष्टी वाटतात की ह्या नको आहे किंवा ह्या असायला पाहिजे, ज्या काही समस्या असतात त्याबद्दल तुमचा इझी कॉन्टॅक्ट होतो, असा नेता आपला असला पाहिजे. गेल्या आपण जर एखादा नेता निवडला तर पुढच्या पाच वर्षामध्ये जी काही परिस्थिती आहे ती त्या नेत्यावरून ठरते की खूप चांगला असणार आहे की खूप वाईट असणार आहे. त्यामुळे नेता निवडताना नेता कसा निवडायचा हे तुमच्या हातात आहे. तुम्हाला हा पॉडकास्ट कसा वाटला ते आम्हाला comment करून नक्की सांगा आणि पाहत रहा maharashtra varta.